एक दगड असतो, त्या दगडाची मूर्ती बनवायची की त्या दगडाची पायरी बनवायची हे त्या कारागिराच्या हातात आहे. कारागिराने जर कमी कष्ट घेतले तर पायरी बनणार आहे आणि कारागिराने जर जास्त कष्ट घेतले तर मूर्ती बनणार आहे. पायरी जर बनली तर प्रत्येक माणूस तिच्यावर पाय ठेवून जाणार आहे आणि मूर्ती जर बनली तर प्रत्येक माणूस तिच्यावर मस्तक ठेवून जाणार आहे. आई एक कारागीर आहे. आपल्या मुलाला लोकांच्या पायंदडी तुडवण्यासारखं बनवायचं की आपल्या मुलाला लोकांनी डोक्यावर घेऊन नाचवावं असं बनवायचं, हे त्या आईच्याच हातात असतं. म्हणून महिला मंडळ, माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या मुलांना वाईट शिकवू नका, मुलांसमोर खोटं बोलू नका, मुलांसमोर खोटं बोलून त्यांना खोटं बोलायला शिकवू नका, मुलांसमोर शिव्या देऊ नका, मुलांसमोर शिव्या देऊन त्यांना शिव्या द्यायला शिकवू नका.